सर्व नागरिकांना आनंद. आपल्या सोलापुरामध्ये 7 मे रोजी मतदान करण्याचा सेंट्रल गव्हर्नमेंटने ठरवलेले आहे. त्या तारखेला आपले सोलापूरचे सर्व नागरिक त्या दिवशी मतदान करावे. काही लोकांना वाटतं की मी नोटाला करतो, कोणी चांगलं नाही, असं तसं जे काय म्हणतात आहे. बघा, आपण म्हणल्यासारखं कोणतंही काम होत नाही, पण त्यातल्या त्यात जेवढे उमेदवार उभारलेले आहेत, त्यांच्यामध्ये चांगलं काम करणारे असतातच. आपण ते निवडून त्यांना मतदान द्यावं, कारण हे मतदान हक्क जे आहे ते आंबेडकरांनी आपल्याला दिलेला अधिकार आहे आणि त्या अधिकाराचा आपण वापर करून त्या दिवशी मतदान करावं. कारण देशाचा पंतप्रधान आपल्या एका मतामुळे निवडून येत असतो. पक्ष तर अनेक आहेत आपल्याकडं, पण आपण मतदान करून त्या उमेदवाराकडे निवडून आल्यानंतर जाऊन बसून काम करून घ्यायला पाहिजे. मी नोटालाच करतो, कोणी चांगलं नाही, अमुक तमुक म्हणण्यापेक्षा आपण मतदान करून, हे मतदान हे जे आहे जगामध्ये हे जनतेने निवडून देत असतो. एक काळ होता राजा महाराजांचा काळ होता आणि चायना जे हुकुमशाही राज्य, तिथे तर निवडणूकच होत नाही, ज्यांनी म्हणेल तो हुकुमशाही राज्य आहे. पण आपल्याकडे काय प्राधान्य दिलेलं आहे जनतेला, तुम्ही कोणालाही निवडून देऊ शकता. त्यामुळे आपण मतदान करावं. त्या दिवशी कोणीही घरात बसू नये. काही लोक श्रीमंत लोक आणि दुसरं VIP आपण जे म्हणतो, आणि काही लोक काय करतात, अधिकारी पण बाहेरगाव जातात. बाहेरगाव न जाता सर्वांना माझं विनंती आहे, मतदान करावं. हे 5 वर्षांना एकदा आपल्याला सरकारनं दिलेलं योगदान आहे, ते योगदानाचा आपण फायदा करून घ्यावं आणि मतदान करावं.